आपल्याकडे मराठीमध्ये एक म्हण खूप फेमस आहे, तहान लागल्यावरती विहीर खोदणे. ही म्हण आपण खूप सहज बोलतो आणि त्याचा अर्थही सर्वांना लगेच समजतो, पण त्याकडे आपण गांभीर्याने कधी लक्ष देतच नाही. पण जेव्हा गरज भासते तेव्हा मात्र आठवण आल्याशिवाय राहत नाही. नमस्कार, मी भाषण कौशल्य प्रशिक्षक, वक्ता आणि सूत्रसंचालक लक्ष्मण दातखिळे. तुम्ही Dnyanamrut Academy या यूट्यूब चॅनलवर भाषण, संभाषण, वक्तृत्व कौशल्य आणि सूत्रसंचालन कौशल्यावर आधारित असलेले अनेक व्हिडिओ पाहता, पण चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्या फायद्याची नवनवीन माहिती प्राप्त करण्यासाठी, कलेमध्ये समृद्ध होण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच तुमच्या मित्र व मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आणि आता विचारांना कृतीची जोड किती महत्त्वाची असते हे समजावून घेऊयात. मानवी मेंदू इतका चपळ व तल्लख आहे की जो विचार तो करेल ती विश्वातली कोणतीही गोष्ट पूर्ण करण्याची किंवा प्राप्त करण्याची ताकद तो ठेवत असतो. एखादी गोष्ट आपल्यासाठी सोपी आहे की अवघड आहे, आपण ती करू शकतो किंवा नाही करू शकत, या बाबतीत मेंदूकडून आपल्याला जो संदेश मिळतो त्यानुसार आपले शरीर कृती करायला सुरुवात करते. तसं पाहायला गेलं तर विविध जाती धर्माचे, देश विदेशातले आणि प्रांतातले लोक, श्रीमंत व अतिश्रीमंत, हुशार व अडाणी असे आपण सर्वच मानव म्हणून एक समान आहोत, सारखे आहोत. पण मग असं का होतं की काही व्यक्ती या आपल्या तुलनेमध्ये खूप प्रतिभावान असतात? त्यांचं बोलणं असेल, चालणं असेल, इतरांसोबतचा त्यांचा व्यवहार असेल इत्यादी बाबतीमध्ये ते पुढे गेलेले दिसून येतात. त्यांच्यासोबत जर तुलना करून पाहिलं तर एकच कॉमन फरक मला दिसून येतो, तो म्हणजे कृतीचा. जोपर्यंत आपण जो विचार केलाय त्याला अनुसरून योग्य दिशेनं योग्य ती कृती करत नाही तोपर्यंत आपल्याला अपेक्षित असलेलं ध्येय आपण गाठू शकत नाही. मग तो विचार एखाद्या उद्योग व्यवसाय सुरू करण्याचा असेल, सरकारी परीक्षेमध्ये पास होण्याचा असेल, एखाद्या नॅशनल किंवा इंटरनॅशनल क्रीडा प्रकारामध्ये मेडल मिळवण्याचा असेल, एखादी गाडी विकत घेण्याचा असेल, एवढंच काय तर एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा व्यक्ती समूहाला मदत करायची असेल, जे कौशल्य आपल्याला चार चौघांमध्ये अभिमानाने उभे राहण्याची, पद, प्रतिष्ठा व सन्मान प्राप्त करून देण्याची संधी मिळवून देतं ते भाषण कौशल्य असेल, उत्तम संवाद चातुर्य असेल, या विचारांना सत्यामध्ये उतरवायचं असेल तर कृतीची जोड ही द्यावीच लागेल. अतिविचारी बनू नका तर कृतिशील बना. आवश्यक असलेल्या गोष्टींचाच विचार करा. वेळेचं महत्त्व लक्षात घ्या. तुम्हाला मिळणाऱ्या संधीची किंमत ओळखा. संधी छोटी आहे की मोठी आहे हे पाहू नका, तर मिळालेल्या संधीचं सोनं करा. हे जीवन पुन्हा पुन्हा नाही, एकाच आयुष्यामध्ये आपल्या सर्वांना अनेक गोष्टी करायच्यात. त्या प्रत्येक गोष्टीला वेळेची आणि काळाची मर्यादा असते. जेव्हा आपल्याला काहीतरी करायचं असतं तेव्हा आपल्याकडे वेळ नसतो आणि जेव्हा वेळ असतो तेव्हा ती संधी केव्हाच निघून गेलेली असते.
व्हिडिओच्या शेवटी एवढं सांगेल की उत्तम संवाद कौशल्य, पब्लिक स्पीकिंग स्किल म्हणजेच वक्तृत्व कौशल्य हे तुमच्या व्यक्तिमत्वाला एक नवा आकार देतं. या कलेचे महत्त्व ज्याला उमगले तो कधीच मागे राहत नाही. याची अनेक उदाहरणे तुम्हा आम्हाला आपल्या परिसरामध्ये, आपल्या अवतीभोवती पाहायला मिळतात. वक्तृत्व कला जिचा असतो सर्वत्र बोलबाला, हे वक्तृत्व कौशल्य आत्मसात करण्यासाठी प्रॅक्टिकल बेस्ड ट्रेनिंग देणाऱ्या Dnyanamrut Academyशी आजच संपर्क करा. धन्यवाद.